फोंडा पोटनिवडणूक स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणूक लढविण्याच्या निर्णयावर डॉक्टर केतन भाटीकर ठामसूर त्यांनी प्रभाग क्रमांक तीनमधून आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे मगोचे वरिष्ठ नेते आपल्यासोबत असतील असा विश्वास व्यक्त करत भाटीकरांनी घराघरात जाऊन मतदारांना भेटण्याचा आणि संघटित पद्धतीने प्रचार राबविण्याचा निर्धार व्यक्त केला केतनबाब तुम्ही आज अपक्ष उमेदवाराचा लाल दोन आज तुम्ही प्रचाराला सुरुवात केली पहिले तुम्ही माशेत ज्यांना लाल दोरपास गेले त्यांनाय बी तुम्ही म्हटलं की आमचे लिडर जे असा हे आमच्या वांगडा असतले सो आता पळय जर तुमचे लिडर जे असा हे एकलो हंगासर दिसले ना हे सगळे हंगासर दिसले हे केतन भाटीकरांचे कार्यकर्ते म्हणून दिसले हेचेर तुझे किती म्हणून ना हा तेनाय असे म्हणून की आमचे लिडर जे असा ते माझ्या बरोबर खरं भोवतले असतले पण हा अजूनही म्हणता अंत दे शुड बी विथ मी अँड दे विल बी विथ मी आय स्टील फील दे विल बी विथ मी इंटरनली म्हाका एक सांग जर तर आता तुम्ही इंडिपेंडंट वयता हातून त्यांचा सपोर्ट असतो पण हा ते आता सांगू शकना आशीर्वाद घेऊ एक गजाल वेगळी देवी सातेरीकडे पाया पडला त्या गजालीचे शकना तुम्ही इतकी वर्ष प्रामाणिकपणा एमजीपीकडे काम केले जाता आज तुम्हाला त्याचे फळ हे मेळटा काय हा इंडिपेंडंट या इलेक्शनाक वता मला पूर्ण खात्री असा की हा इंडिपेंड वता आणि पहिले आमचे भगे विज शॉर्टेजात आयल्या आल्या पूर्ण खात्री असा की आम्ही आता डोर टू डोर भोवतले डोर टू डोर आम्ही तीन नंबर सिलेक्ट केला कित्याक किया गाडयेचो नंबर तीन आणि आय बिलीव दॅट वॉर्ड व्हाज तीन तीन भरगे घरा घरांनी वचून वच बसता वी विल सी वॉट बेस्ट यू कॅन डू आणि त्याप्रमाणे आम्ही पुढे सर पळतात की केतन हो हो पासून एम जी भाट्टीकरून एमजीकडे आहात असा सो जे जी म्हणत जे तुम्ही म्हणले की आपण इंडिपेंडंट दोरतो सो आम्ही पार्टी पार्टीकडे आज उलयले की एखादी इंडिपेंडंट कॅन्डिडेट समज जर राहतो जे त्याचा त्रास एमजी पार्टी जातो का म्हणून सो त्यांचे असे आन्सर समजा इंडिपेंडंट राहला आणि दिसले की तो जमजी सपोर्टा जर मनी केडेट जे अशी आम्ही हाय हायकमांडा कंप्लेंट करतले आणि प्रॉब्लेम समजून घे हाजे माझ्या कार्यकर्त्यांचे फ्युचर घेऊन पुढे सरला आय कॅनॉट बेंड डाऊन फॉर सम एल्स आय हॅव हायस्ट रिस्पेक्ट फॉर माय लिडर्स आय हॅम हायस्ट रिस्पेक्ट फॉर माय पार्टी बट देर इज नो ऑप्शन लेफ्ट फॉर मी

फार सकाळी बी जे पीचे बी जे पीचे जे लोक जायते लोक प्रेशर घालतले पीचेर की आमचे अलायन्स असा म्हणून आणि तितून जर तुमच्या भीत डिस्कॉलिफाय केला जर एमजीपी देवी सातेरी आसा हांगा देवी सातेरी बेस्ट डिसायड करतली देवी सातेरीच्या पायाकडे येऊन तिचा आशीर्वाद घेऊन हांव फुडें सरला सो वॉट इज द बेस्ट शी नोज वॉट कॅन बी द बेस्ट शी नोज एंड वॉट बेस्ट शी विल गीव बी शी नो अँड आय नो आणि आय एम क्वायट शुअर की ती म्हाका बरेंच दिला आणि ती बरेंच दितली हांव तिचो आशीर्वाद घेऊन फुडें सरला सो खंयच्याच गजालीक भिना हांवें पहिली सांगला हांव स्वार्थी राजकारणी जाय माझ्या रायटात फायट करतलो म्हजो पूर्ण रिस्पेक्ट परत सांगता म्हज्या लिडरांक आसा आणि त्या खातीर बाबा हांव इंडपेंडंट रावलो या आणि कितें केलें जाल्यार ताच्या खातीर आय डोंट थिंक सम वन शूड फील ऑफेंडेड अबावट इट बिकॉज आय हॅव स्पोकन व्हेरी वोकल अबावट इट डेट एम जीचे सीट कोणें आशिल्ले आनी ते एम जीक मेळपाक जाय तुज्या लिडरानी नंबर सांगले तो म्हाका लास्ट स्टेज ट्वीट जा म्हणून ना तसो जावं तशें म्हाजो लिडर म्हाका सांगचो ना कित्याक तो म्हाजो लिडर जाणा की केतन एकदां फुडें सरलो की तो खंयच्याच पातळी फाटी सरना नोबडी कॅन बाय मी अँड नोबडी कॅन सेल मी आय नो वॉट इट इज आय नो मय एथीक्स माझ्या आवई बापन शिकला हा ते एथिस घेऊन पुढे गेलं कोणाचा गोळं कापे देवीकडे हा ऑलरेडी कार्ड दचार्ना फोंड्या निवडणूक जातली पोटनिवडणुकीत जाऊन दोन हजार सत्तावीसन भाटीकर इंडेपेंडं हेच आईचेच पि म्हणजे तूच उलता पुढे सल्ला दिसले सगळे कार्यकर्ते हे आयल्या दिस इज वन पर्संट ऑफ इट वेन रायट टाइम कम्स एंड वन थिंग आय ऑलरेडी प्रॉमिज टू डेट हा कंटेस्ट करता म्हणजे करता आता कसो करता करता तो आले की उल म्हणजे केतन भाटीकर सुद्धा वचपूर शकता प्रश्न एक सांगता केतन भाटीकर कंटेस्ट करतो ते फॉर्म भरच्या पहिली कसो कसं किती का करतो बट आय एम कंटेस्टिंग बाय इलेक्शन आय एम कंटेस्टिंग इंडेपेंडंट इतकंच असा की पासून बारापासून पासून पाच दिसून सिंबॉल कसो पावपचं इट इज व्हरी डिफिकल्ट टास्क इट्स नॉट अ एक कोणाचो बाबा नवं सिंबलॉल तक्रलेत घालव हे इम्पॉर्टंट असा आणि त्या टायमार भावांक रिक्वेस्ट करता की तुम्ही आमका प्रोमोट करा सदांच केला किया सिंबॉल लोकांच्या घरात वसपूक जाय हो मोस्ट इम्पॉर्टंट थिंग